थोड्याच बांधवांना ते व्हिडिओ लाईक केलेले आहेत आणि आवडलेले आहेत तर त्यांच्या काही कमेंट्स पण होते की जी काही सुवा लावलेली आहे तर त्याच्यावर बऱ्याच वेळेस त्यांच्यावर मावा वगैरे पडतो तर ते मावा मीन्स पांढरं असते ज्याला ते शेळ्या वगैरे खात नाहीत आणि झाडाची पण व्यवस्थित वाढ होत नाही तर आता ह्याच्यावर जर बघितलं तर थोडंसं इथे तर काय मावा वगैरे दिसत नाही परंतु मावा बऱ्याच जणांना माहिती असेल की ते झाडाचे पानं एकदम हे होतात पांढरे किंवा चिकट चिकट होतात आणि जेणेकरून शेळ्या वगैरे त्याला काही खत नाहीत आणि त्याचा रिझल्ट वगैरे हो अजिबात येत नाही तर मित्रांनो तुमच्या जर सुभावळीवर अशा प्रकारे मावा जर पडत असेल तर मंथमधून एका महिन्यामधून किंवा ठराविक दिवसामधून मव्याच्या तीव्रतेनुसार तुम्हाला एक फवारणी घ्यावी लागेल तर आम्ही हे अशाच प्रकारे करतो आणि ज्यावेळेस तुम्ही फवारणी घेता त्यानंतर तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तो चारा एक जवळपास आठ ते दहा दिवस शेळ्यांना अजिबात द्यायचा नाही कारण त्याच्यावरचं जे काय फौरलेलं आहे ते निघून जायला वेळ लागतो तर आम्ही हे जर मव्याचे कंडिशन वगैरे दिसले तर तुम्हाला ते कळूनच येतं की झाडावरती मव वगैरे आहे का नाही आणि असेल तर तुम्ही तो फॉर घ्या तर आमच्याकडेच आहे डाळिंबीची बाग वगैरे तर त्यामुळे आम्ही इझिली एक दोनशे लिटरचा बॅरल बॅरल भरतो त्याच्यामुळे जवळपास पन्नास लिटर किंवा त्याहूनही कमी आम्हाला पाणी लागतं आणि त्याच्या स्प्रेने इझिली सर्व सुभाववर हे फवारा आरामशीर जातो जर आता मित्रांनो हे जर बघितले तर हे सुभावचे काही फटे वगैरे आहेत हे जे जस्ट छटून झालेले आहेत त्यामुळे ह्याच्यावर सध्या हळूहळू फुटे यायला लागलेले आहे इकडच्या फट्ट्यावर आत्ताच जस्ट कोंब फुटून आलेले आहेत तसेच इकडच्या फट्ट्यावरही आत्ताच हे कोंब फुटून आलेले आहेत परंतु ह्याची वाढ खूप तीव्रतेने होते आणि याचा रिझल्ट लगेचच हे होतो कारण इकडचे छाटून येईपर्यंत आणखी इकडच्या भागातली एवढी शोभावळ शिल्लक आहे तरीही तिकडे लगेचच शोभावळ फुटून एवढे जोरात वाढ झालेली आहे तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा आणि सोवावळमध्ये जर आम्ही बघितलं तर असे मित्रांनो ड्रिप वगैरे केलेली आहे त्यामुळे इथे पाण्याचं किंवा भिजवायचं काय प्रश्न येत नाहीत आणि जर का तुमच्याकडे का सफिशंट पाणी वगैरे जर असेल याच्यामध्ये तर तुम्ही अधूनमधून या सोवावळीला पाणीमधून ते दिलं पाहिजे ड्रिपच्या ह्याच्यातून किंवा दंडाच्या ह्याच्यातून तर जेणेकरून ही सोवावळ जी आहे ती वाढत राहते एकदम आणि जर का तुमच्या शेतामध्ये आता ही जी जमीन आहे ती एकदम खडकाळ जमीन आहे स्वभावाची आणि त्याची काय एवढी म्हणजे जमिनीमध्ये एवढी काही कस वगैरे हो नाही परंतु जर का तुम्ही अजून थोडासा डोस वगैरे हो दिला तर आणखी तुम्हाला याच्यामध्ये रिझल्ट जे आहेत ते एक वेगळ्याच प्रकारचे दिसतील आणि त्याचा फायदाही होईल त्या सुवळमध्ये तुम्हाला अधूनमधून काही असे उंच फटे असलेले दिसतील तर ते फटे कट करायचे राहून गेलेत किंवा ते काही फटे कात्रीने कट होत नाहीत तर अशा वेळेस ते फटे तुम्हाला हातानेच कट करावे लागतील आणि दुसरा एक असा प्रश्न आहे की ह्याच्यातील काही फटे हे बियासाठी वगैरे पण ठेवलेले आहेत जर का दुसरीकडे सुभाव वगैरे वाढवायचे असेल तर त्या बियाचा वगैरे वापर केला जातो आणि इथल्या प्रत्येक ह्याची हाईट जर बघितली खोडाची तर एक समान दिसून येते आणि या सोपापळ्या जवळपास दोन अडीच वर्ष झालं त्यामुळे याचे बुंदे वगैरे जे आहेत ते एकदम जास्त हाय लेवलचे झालेले आहेत कारण हे जर झाड बघितलं तर खालून एकदम स्ट्रॉंग आहे आणि दोन ह्याच्यामधलं जर अंतर बघितलं तर जवळपास एक एक फूट किंवा सवा फूट असा दोन झाडांमधला अंतर आहे आणि एका झाडाला जर हे बघितलं तर खूप काही फटे फुटतात आणि जेवढे छोटे आणि कमी साईजचे पटे असतील तेवढे त्याची वाढ एकदम पटापट होते आता ह्याच्या झाडाला जर बघितलं तर हे सर्व एवढे पालवी फुटलेले आहे आणि हा एक परत प्रत्येक फटा हा ह्याच्यामध्येच कन्वर्ट होऊन जातो मोठ्या फटामध्ये आणि त्याचंच परत कट करून ते शेळ्यांसाठी नेण्यात येते तसंच हे प्रत्येक ह्याचं आहे आणि काही वेळानंतर काय होते की हे खूड खूपच मोठं होऊन जातं तर तुम्हाला मग हो ते परत खालून छटावं लागेल जसं की तुमच्या बांधावर वगैरे हो स्वभावचे झाडं वगैरे हो असल्यावर आपण बुडातून तोडतो तसं फक्त ह्याला तोडायचं नाही आहे आणि ह्या दोन ह्याच्यामधलं पण अंतर तुम्ही एक सफिशंट ठेवलं पाहिजे कारण तो जर तुम्ही जास्तच कमी केलं तर तुम्हाला याच्यातून चालता वगैरे येणार नाही आणि काही करता येणार नाही तर मित्रांनो व्हिडिओ वगैरे कसा वाटला कारण मी आज जरा खूप लवकर हालतो तर परत एकदा व्हिडिओ बनवून टाकावा म्हटलं की सुभावचे कसे काय नियोजन आहे आणि त्याच्या पुढचं थोडीशी माहिती सांगा म्हणून तर मित्रांनो हे झालं चला नंतर आपण जाऊयात आपल्या शेतामध्ये तिकडंच आहे गिणीगोल तर गिनिगोल किंवा दुधी होत तर त्याच्याबद्दलचा पण व्हिडिओ मी दिलाच होता जसली डाळिंबबाग आम्ही याच्याच साईडला आहे डाळिंबीची बाग वगैरे आहे ग्रीन गोल शुभ सका गणपति देव का टेमोनी जोड़ा है पाप